Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आज जर बघितलं तर प्रत्येक टरबूजाची जी साईज आहे ही एकदम एकसारखी दिसते आपल्याला.
पूर्ण प्लॉटमध्ये पूर्ण गुडघ्या एवढं पाणी होतं. रोगराईचं म्हणजे 99% प्लॉट जाण्याच्या स्थितीतच होता.
तो जमिनीची ताकद जर वाढली तर तुम्हाला त्या वातावरणाशी पिकाला लढण्याची फार मोठी ताकद निर्माण होते. हे या प्लॉटमध्ये रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टने आणि शेड्यूलने सिद्ध केलेले आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी श्री विजय कानवडे. तर आज आपण श्री साई कृषी सेवा केंद्र, निमज, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या फर्मच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना सर्व भाजीपाला, फळपिकं या सर्व पिकांसंदर्भात वेळोवेळी आपण मार्गदर्शन करत असतो. तर आज आपण असंच मार्गदर्शन नांदूर शिंगोटे गावामधील प्रगतशील बागायतदार श्री बाळूभाऊ पाटील वरपे यांच्या या कलिंगडाच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे. तर कलिंगड लागवडीपासून आपण आजपर्यंत या पूर्ण प्लॉटसाठी रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल आपण नियोजनानुसार आणि एकदम योग्य पद्धतीनं आपण त्याचा वापर केलेला आहे. तर आज साधारणपणे हे जे क्षेत्र आहे हे साधारणपणे 2 एकर क्षेत्र आहे. तर 2 एकर क्षेत्रामध्ये आपण जे शेड्यूल वापरलेलं आहे, शेतकऱ्याला जे आपण मार्गदर्शन दिलेलं आहे आणि त्याचे जे आपल्याला आज आपण बघतोय तर हे जे रिझल्ट दिसतात ते म्हणजे आज जर बघितलं तर प्रत्येक टरबूजाची जी साईज आहे ही एकदम एकसारखी दिसते आपल्याला. तर आपण जे कलिंगड पिकाचा जे व्यवस्थापन आहे तर हे कलिंगड पिकाचे जे मालक आहेत, शेतकरी आहेत, तर आज आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की त्यांनी रामा ॲग्रोटेकचे कोणते प्रॉडक्ट या प्लॉटवरती वापरलेले आणि त्याचे काय काय रिझल्ट आलेले ते आपण प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या तोंडून आपण ते जाणून घेणार आहोत, त्यांचे अनुभव. नमस्कार, रामकृष्ण हरी.
नमस्कार. रामकृष्ण हरी.
तर दादा, आपले शेतकरी मित्रांना आपली ओळख करून द्या, आपलं नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
मी बाळूभाऊ पाटील वरपे, नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तर सर, आज आपण आपल्या या कलिंगड पिकामध्ये आलेलो आहे. तर आता आपलं हे जे क्षेत्र आहे हे कलिंगडाचं किती क्षेत्र आहे सध्या?
कलिंगडाचं क्षेत्र 1.5 एकर आहे.
1.5 एकर आहे. आणि ही जी कलिंगडाची लागवड केलेली, कधी केलेली आपण लागवड?
ही 13 ऑक्टोबरला केलेली आहे.
13 ऑक्टोबर. तर सर मला सांगा, आता ज्यावेळेस तुम्ही 13 ऑक्टोबरला लागवड केली, बरोबर, नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्याकडं चांगला पाऊस झालेला आहे, बरोबर आहे?
हो.
तर कशी परिस्थिती होती पावसाची इथं?
पावसाची म्हणजे पूर्ण प्लॉटमध्ये पूर्ण गुडघ्या एवढं पाणी होतं त्याच्यात.
अच्छा, म्हणजे हा प्लॉट पाण्यात बुडालेला होता, बरोबर?
पूर्णपणे पूर्ण पाण्यात बुडालेला.
आणि काय स्टेजला होता त्यावेळेस?
फ्लावरिंग चालू होते त्यावेळेस.
म्हणजे फ्लावरिंग चालू होती. तर अशा कंडिशनमध्ये आपण सुरुवातीपासून याला जे शेड्यूल वापरलेले रामा ॲग्रोटेकचं, तर यामध्ये आपण कोणते कोणते प्रॉडक्ट वापरलेले?
रामा ॲग्रोटेकमध्ये बायोसृष्टी,
बायोसृष्टी वापरलेली आपण सुरुवातीला ज्ञानशक्ती आणि root magic.
ज्ञानशक्ती, Root magic,
okay. त्यानंतर 15 दिवसानंतर आपण बायोसमृद्धी, बायोसृष्टी, पुन्हा रूट मॅजिक हे प्रॉडक्टचं आपण कंटिन्युटी ठेवलेली.
बायोसृष्टी, हो, कंटिन्यू
आणि फवारणीसाठी आपण रामा गोल्ड, स्टीम ग्रो आणि मायक्रो 555 2 स्प्रे दिलेले आपण या ठिकाणी.
मायक्रो पाहिजे.
तर आज साधारणपणे आपण बघू शकतो इथं टरबुजाची जी क्वालिटी, त्याचं जे वजन आहे, त्याचं जे लस्टर आहे आणि प्लॉटची जी कंडिशन आहे, तर याच्यामध्ये आज पूर्ण प्लॉट तर हिरवागार आहेच आहे, परंतु आपल्याला सेटिंग पण भरपूर आहे. साधारणपणे सर किती मालाचं अपेक्षित उत्पादन आपल्याला आहे सध्याला?
सद्यस्थितीला 65 टनाच्या पुढं प्लस पाहिजे आपल्याला ते
अच्छा, 65 टन आपल्याला उत्पादन आवश्यक आहे 1.5 एकरमध्ये, बरोबर.
5. हो हो,
आणि एका वेळेला आपल्याला किती सेटिंग दिसतं आता?
4 ते 5.
5 फळं आहे.
हो
सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य आता इथं आपण 3 फळं बघतोय, इथं पण आपण 3 फळं बघतोय, त्यानंतर इकडं पण आपण बाकीचे जे फळं बघितले तर जी साईज आहे ती साईज सर्व एकसारखी, बरोबर.
हो हो
आणि वातावरण ज्यावेळेस तुम्ही कलिंगड लावले तेव्हापासूनचं जे वातावरण आहे खूप चढ उताराचं आहे. पाऊस झालेला आहे 2 वेळेस, त्यानंतर थंडी राहिलेली, परत उष्णता वाढलेली, धुकं पण आलेलं आहे.
हो.
तर रोगराईचं इथं प्रमाण कसं होतं?
रोगराईचं म्हणजे 99% प्लॉट जाण्याच्या स्थितीतच होता.
बरं, ओके
धुक्याचं प्रमाण 80, 85, 90% होतं पूर्णपणे.
ओके,
त्याच्यातून मग हे रामा गोल्डचे प्रोडक्ट वापरून पूर्णपणे आजपर्यंत म्हणजे आज 65 दिवस झालेले, आजपर्यंत प्लॉट खराबच झाला नाही परत.
अच्छा अच्छा, बरं. आता महत्त्वाचं वैशिष्ट्य सर मला असं म्हणायचं आहे का आपण प्लॉट हा ऑर्गॅनिक पद्धतीनं पिकवलेला आहे.
हो.
रामा ॲग्रोटेकचे जे प्रॉडक्ट आहे शेतकरी मित्रांनो, वातावरण तुमचं कसंही असू द्या, परंतु जमिनीची ताकद जर वाढली तर तुम्हाला त्या वातावरणाशी पिकाला लढण्याची फार मोठी ताकद निर्माण होते. हे या प्लॉटमध्ये रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टने आणि शेड्यूलने सिद्ध केलेलं आहे. आणि शेतकरी बांधव पण आपल्या समोर उपस्थित आहे आणि प्लॉट पण आपल्या समोर आहे. तर सर मला दुसरं असं विचारायचं आहे, आता जे आजूबाजूचे जे तुमच्या मित्रांचे कलिंगडचे प्लॉट आहे ज्याला मिश्र पद्धतीचं व्यवस्थापन चालू आहे, केमिकल पण वापरतात ते, तर त्यांच्यामध्ये आणि तुमच्यात काय फरक आहे?
आता त्यांचं केमिकलचे जे माझ्याबरोबरचे जे प्लॉट आहे, केमिकलचे जे आहे ते विल्टिंगने खराब होऊन गेले पूर्णपणे.
अच्छा, बर बर,
आणि जो आपला आहे तो आहे त्या सुस्थितीत आजपर्यंत 65 दिवस झालेले कंप्लीट आहे तसाच आहे.
अच्छा, बरोबर. आता लागवडीनंतर आपण विल्टिंगचा मुद्दा तुम्ही काढला सर, तर ज्यावेळेस आपण रोपं लागवड केली त्यावेळेस आपण नॅनोशक्ती आणि रूट मॅजिक वापरलं होतं, तर त्यावेळेस तुम्हाला ड्रिचिंगसाठी तुम्ही केमिकलचं ऑप्शन बोलत होते, पण मी तुम्हाला वापरू दिला नाही, तर तरीसुद्धा आपली मर झाली नाही, बरोबर आहे की नाही?
हो हो.
म्हणजे केमिकल न वापरल्यामुळं आपलं पूर्ण बॅक्टेरियल जे काउंट आहे जमिनीमध्ये आज तो सगळ्यात चांगला आहे आणि सर्वात महत्त्वाचं आपलं आपटेक पण व्यवस्थित आहे. आणि तीच परिस्थिती दिसते आज आपल्याला. तुम्ही कोणतंही फळ बघा, इथं टरबूज, इथं सगळे आपल्याला टरबूज दिसते, एकसारखी साईज आहे डायरेक्ट, बरोबर.
म्हणजे 4 किलो प्लस सेट अभ्यास चालू आहे आता.
बरोबर.
4 किलो प्लस, काही 2 किलो, 2.5 किलो आहेत, 3 किलो आहेत, त्याच्या कमी नाही आहे.
बरोबर. अच्छा, बरोबर.
आणि एक सारखी सेटिंग आहे टोटल.
आणि सर ओके ओके. आणि सर, आता योग्य दिवसामध्ये आपला प्लॉट आता हार्वेस्टिंगला काही दिवसात तयार होणार आहे, तर व्यापारी जे येतात त्यांचं काय म्हणणं आहे सध्याला व्यापाऱ्यांचं?
व्यापारी आता 4-5 व्यापारी येऊन गेले, त्यांचे मग 12 रुपये 13 रुपये या रेटला मागत आहेत.
हा बोला. अच्छा, म्हणजे स्वतःहून त्यांनी मागणी केलेली. तर मालाची क्वालिटी, वजन, कलर आणि प्लॉटला जर आज बघितलं तर आता थंडीच्या वातावरणामध्ये आपल्याकडे धुकं जवळजवळ महिनाभर होतं सर.
स्वतःहून आलेले. 80-85% पुढं दुखत होतं.
म्हणजे वातावरणाचा हा जो परिसर आहे सर, इथं डोंगर जवळ आहे. सर्वात महत्त्वाचं इकडं जर तुम्ही बघाल तर डोंगर जवळ आहे, आपल्याला घाटाचा परिसर आहे. इथं धुकं जास्त असतंय रात्रीचं आणि दिवसा ऊन जास्त असतंय, बरोबर आहे, डोंगरामुळं उष्णता इथं परावर्तित होते आणि इतक्या जवळ हा प्लॉट आहे, परंतु रात्रीचं धुकं म्हणजे पहाटेचं धुकं ते सकाळी 8-9 वाजेपर्यंत असते आणि त्याच्यानंतर उष्णता असते.
हो.
या दोन्ही दुहेरी वातावरणामध्ये आपण जे स्प्रे दिलेले रामा गोल्ड, स्टीम ग्रो आणि मायक्रो 555, आपण त्याचे 3 स्प्रे दिलेले.
हो,
तर हे स्प्रे दिल्यामुळं आपल्याला इथं कुठेही रोगराईचं प्रमाण वाटत नाही. महत्त्वाचं म्हणजे करप्याचा अटॅक नाही जास्त आणि सर्व फळांची सेटिंग साईज आणि सर्वात महत्त्वाचं जे कलिंगडाला जेवढे दिवस पाहिजे तेवढ्या दिवसामध्येच आपलं उत्पादन आज हार्वेस्टिंगसाठी रेडी झालेलं आहे.
काहीच नाही सर.
तर इतर जे शेतकरी मित्र आहे सर, तर आपण आता तुम्हाला जे आपलं साई कृषी सेवा केंद्र निमज या फर्मच्या माध्यमातून आपण तुम्हाला रामा ॲग्रोटेकचं गायडन्स केलेले आहे, तर तुम्हाला त्याच्याविषयी काय वाटतं अजून?
हो हो, नाही, गायडन्स वगैरे तुम्ही केलं, अतिशय छान रिझल्ट आहे आम्हाला त्याचे.
हो, बरोबर
पूर्णपणे कुठल्या केमिकलयुक्त खतापेक्षा हे अतिशय चांगलं आहे.
बरोबर.
आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे जमिनीचं जो कार्बनचं प्रमाण जे पाहिजे आपल्याला एवढे या 99% आपल्या जमिनीत आज आहे.
अच्छा, बरोबर आहे सर. आता रामा ॲग्रोटेकचे जे आपण उत्पादनं वापरलेले ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, बायोसमृद्धी, बायोसृष्टी, हे जे औषध ऑर्गॅनिक आपण जमिनीमध्ये वापरतोय याने जमिनीमधील बॅक्टेरियल काउंट भरपूर प्रमाणात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जमीन सजीव होत चालते आपली. सजीव जमीन झाल्यामुळं आपल्याला पिकाला फार काही जास्त केमिकलची गरज पडत नाही आणि सर्वात महत्त्वाचं केमिकल न दिल्यामुळे जमिनीत विषाचं प्रमाण फार कमी झालेलं आहे.
बस. हो,
म्हणजे आज तुम्ही जे कलिंगड पिकवताय हे जर तुम्ही चेक केलं तर हे तुम्हाला 100% रेसिड्यू फ्री मिळेल, कारण जे तुम्हाला रेसिड्यूमध्ये सापडणारे जे कंटेंट आहे त्याचा कुठल्याही प्रकारचा आपण या प्लॉटवरती वापर केलेला नाही, बरोबर आहे.
केलं.
तर इतर शेतकरी मित्रांना तुम्ही काय सांगू शकाल आणि तुम्हाला आपण पूर्ण गायडन्स केलेला आहे पूर्ण 2 महिने, बरोबर आहे, तर याच्याविषयी तुमचं थोडंसं मनोगत शेतकरी मित्रांना सांगा.
आता माझं म्हणणं असं आहे का पूर्णपणे केमिकलच्या आहारी न जाता पूर्णपणे जैविक या खताचा वापर करून माझे जेवढे मित्र वगैरे शेतकरी असतील त्यांना एकच विनंती करतो की सेंद्रिय खताचा वापर करून शेती करा, का जेणेकरून तुमचं जमिनीचा पोत पण वाढेल आणि उत्पन्न डबल भेटेल आपल्याला.
बरोबर बरं सर, मला असं विचारायचं आहे, आता तुम्ही जैविक शेती आता किती वर्षापासून करताय?
जैविक शेती कम 4 ते 5 वर्ष झालेली आहे मला.
बरोबर. आता त्याआधी तुमचा जो शेती करण्याची जी पद्धत होती, म्हणजे तुम्ही केमिकलचा वापर जास्त करायची, त्यावेळेस उत्पादन तुमचं किती निघायचं?
कंटिन्यू रामा. हो, उत्पन्न जास्त नव्हतं निघत, आता डबल उत्पन्न.
अच्छा. आणि जमिनीला काय साईड इफेक्ट झाले होते?
साईड इफेक्ट म्हणजे जमिनीला पूर्णपणे काहीच पिकत नव्हतं.
अच्छा.
मका केली तर छोटीच राहायची, सोयाबीन केलं तर उत्पन्न निघत नव्हतं, काहीच नाही.
अच्छा. अच्छा.
आणि आता रामा ॲग्रोटेकचा आपण वापर करतोय, 5 वर्ष झाले जवळजवळ.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामध्ये पूर्ण आहे तशीच लेवलला जमीन आहे.
अच्छा.
आणि आता परत आता जे आपण टरबूज काढणार आहे याच्यानंतर जे दुसरं आपण चायना फ्लावर राहते ती पूर्णपणे आपल्याला 1 रुपया खर्च करायची गरज नाही. आहे या स्टेजलाच लावून द्यायची फक्त बस.
बरोबर. बरोबर.
याच्या परत खताचा वापर कुठलाही करायचा नाही याच्यावर.
इतर सर, आता रासायनिक जी शेती आपण तुम्ही पहिले करत होता आणि आता जैविक शेती करताय, आणि जैविक शेती करत असताना तुम्ही आता तर रामा ॲग्रोटेकचेच प्रॉडक्ट वापरलेले, म्हणजे पूर्ण ताकदीनं वापरलेले, तर खर्चाची जी ताळेबंद आहे तुमचा आणि जे येणार उत्पादन आहे यात तुम्हाला काय तफावत दिसते?
हो, आता जे रासायनिक खतामध्ये जास्त हे जास्त आहे ना, रेट वगैरे जास्त, आणि याच्यामध्ये सेंद्रिय खतांमध्ये त्यांच्या रेटमध्ये फरक आहे, लिमिटेड आहे टोटल,
अच्छा. म्हणजे तुमचा खर्च हा लिमिटेड आहे आणि लिमिटेड खर्च असल्यामुळं, रोगराई नसल्यामुळं तुमचा केमिकलचा खर्च फार कमी झालेला आहे आणि उत्पादन पण तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त आहे का सर?
फार कमी झालेलं आहे.
का तुम्ही किती उत्पादनाची अपेक्षा धरली होती आधी,
आता मी धरले ती 35 ते 40 टनाच्या आसपास, आता 65 प्लस जायलाच पाहिजे.
आता किती निघाला असं वाटतंय? अच्छा. शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॉटसाठी 8-10 दिवसापूर्वी बायोसृष्टी आणि बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक साईजसाठी ट्रीटमेंट दिलेली आहे आपण. तर तुम्ही बघू शकतो आज म्हणजे 8 दिवसापूर्वी मी ज्यावेळेस आलो त्यावेळेस आपल्याला एक काही फळं मोठाले दिसत होते आणि बाकी जेमतेम साईजचे फळं होते. पण आज शूटिंगच्या दिवशी आपण जर बघितलं ना तर सर्व फळांची साईज एकसारखी झालेली आणि जास्तीत जास्त फळं आपल्याला जास्त वजनाचे पण दिसतात ते. तर अजून आपले 1 ते 2 डोसे या प्लॉटसाठी होतील आणि यानंतर हा प्लॉट हार्वेस्टिंग होईल. तर भाऊ, आपण तुम्हाला जे ट्रीटमेंट दिली, जे मार्गदर्शन दिलं त्याबद्दल तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधानी आहे ना.
हो. आणि आपले जे शेतकरी मित्र आहे इतर, त्यांना तुमचा शेवटचा काय सल्ला असेल?
सर्व शेतकरी मित्र परिवार सगळे असेल त्यांना एकच सल्ला देतो का त्यांनी फक्त आपलं Rama Agrotech Company चे औषधं वापरून भरघोस उत्पन्न घ्यावा अशी माझी इच्छा आहे.
बरोबर. हा जो प्लॉट आपण बघितलेला आहे हार्वेस्टिंगला तयार झालेला आहे. इथं येणारे जे व्यापारी आहेत हे सर्व एक्सपोर्टर व्यापारी आहेत आणि ते व्यापारी आल्यानंतर त्यांचंसुद्धा असं म्हणणं आहे की असा जो माल आहे हा फार कमी त्यांना बघायला मिळालेला आहे. आणि इथं आपण कारण या प्लॉटला वातावरण एकदम प्रतिकूल असलेलं आहे, एक समान वातावरण तर शेवटपर्यंत नव्हतंच. तर आता माल हार्वेस्टिंगला हा तयार होणार आहे. तर रामा ॲग्रोटेकचे सर्व पिकांवरती जे शेड्यूल आहे तर हे आपल्याला रामा ॲग्रोटेकच्या Rama Agrotech official या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला बघायला मिळतील. तर असेच आता याही पुढे आपण शक्य झाल्यास ह्या प्लॉटचा आपण हार्वेस्टिंगचा एक व्हिडिओ, त्याची पण शूटिंग घेऊ की या प्लॉटसाठी किती उत्पादन मिळाले आणि रेट काय मिळाला आहे. सद्यस्थितीमध्ये एक्सपोर्टर आपल्याला 13-14पर्यंत मागणी करतात आहे आणि शेतकरी या प्लॉटवरती आणि मालावरती तर फारच समाधानी आहे. बरोबर, तुम्हाला पण आपल्या शेतीमध्ये जर आमूलाग्र बदल घडवायचे असतील, आपल्याला योग्य खर्चामध्ये जर चांगलं उत्पादन मिळवायचं असेल तर Rama Agrotech Company आणि रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट आणि शेड्यूल हे आपण जरूर वापरा. आणि आपल्या शेतीमध्ये हे जी कंपनी आहे आणि कंपनीचे प्रतिनिधी आणि सर्व मार्गदर्शक नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहतील आणि याही संधीचा आपण चांगला लाभ करून घ्यावा आणि आपले उत्पन्न द्विगुणित करावे.